साईराम मंडळी, साईमय सकाळ. सकाळचे वाजलेत 5:31 आणि आरतीची तयारी चालू आहे. आणि आज आपला पालखीचा चौथा दिवस आहे आणि आज चौथ्या दिवशी आपल्याला कसारा घाट चढायचा आहे दुपारी जेवल्यानंतर. एकदा कसारा घाट चढलो की मग काही टेन्शन नाही. ओम साईराम. आरतीची तयारी चालू आहे.
महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, नुपुरे चरणी. बाबा की बोलो साई बाबा की साईनाथ महाराज की गावदेवी माते की ओम साईराम.
जय. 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 ओम साईराम.
ओम साईराम.
आरती वगैरे झाली म्हणली. ओम साईराम. आता इथे चहाची व्यवस्था आहे, सगळे चहा प्यायला या. साईराम म्हणली. सकाळचे 6 वाजून गेलेत आणि आपली पालखी आता निघाली, प्रस्थान केलेलं आहे. हा पहिला झेंडा आहे अब्दागिरी दुंदरेकर, तुम्हाला काल दाखवलं झोपलेलं ते. ओम साईराम. साईराम भाऊ, साईराम साईराम. आता आपली पालखी पण आलेली आहे. साईराम साईराम साईराम. चॉकलेट का? साईराम चॉकलेट नको नको. आता पालखी पण आलेली आहे आपली, बघा. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. जय. तर काहीच पालखी आलेली आहे आपली. साईराम बघा, साईराम. तर साईराम, हे बघा आपली इथं पाव आहेत, इथं पाव गरम करतायत आपले, बटर एकदम अमूल बटर. आणि इकडे पाव भाजीची भाजी आपली. रोशन दादा, अरे दाखवतो ना भाई, बस का. दीपेश साई आपले. साईराम.
साईराम.
कसं वाटतंय तुम्हाला?
खूप मस्त वाटतं आम्हाला, कारण की आज आपल्याकडे पाव मेनू आहे आणि काल मिसळ होती खूपच छान आणि आज पण तडका असा लागलेला आहे.
पाय एकदम काय तर काय बघा, सर्व आपले पदयात्री खायला बसलेत. जरा चालून चालून दमून थकून बसले सर्व खायला. तर सागरदादा पाटील.
पावभाजी खातो आम्ही मंडळातर्फे.
ठीक आहे, ठीक आहे. कशी पावभाजी? पावभाजी कशी आहे? ठीक आहे, ठीक आहे. ओम साईराम. घेतला कधीच तू मागव होतास रुपयाचा. साईराम. साईराम.
आज उत्तम सोय.
मयूरदादा, साईराम.
आज उत्तम सोय पावभाजीची. मंडळ आभारी आहे.
म्हटलं बरे, धन्यवाद मयूरदादा. ओम साईराम. आणि आपल्या नंतर बहुतेक रेडबुल पण आहेत ना घाटात?
रात्री घाट चालल्यावर भेटतील.
साईराम मंडळी, आपला नाश्ता करून झाला, सर्व पावभाजी खाऊन झाली. आपण आता लागलो आपल्या रस्त्याला. कसारा घाटाच्या पाठीशी जायचं आपल्याला. तिथं जेवण आहे आपला, दुपारचा हॉल्ट आहे. तर आपण आता माझ्यासोबत सोनकर भाई आहे. माझी टोपी कोणतरी चोरली आहे, म्हणजे चोरली म्हणजे गेली कुठेतरी, पडली माझ्याकडून बहुतेक. तर घेतलं दुसरी घालायला. तर माझी टोपी गायब झाली, मी जरा दुसऱ्याची घेतली. तो जो पाणी वाटतं ना बाईकवरती, स्कूटीवरती, त्याचा घेतली, त्याची घेतली टोपी. तर चला जाऊ आपण थेट कसारा घाटाच्या पायथ्याशी. तिथे गेल्यावरती तुम्हाला भेटतो आता. तिथे कसं काय जेवण बिवण तुम्हाला दाखवतो. ओम साईराम. बघा अवतार बघा, ऊन तेवढा आहे, असं करून सर्व जायला लागतं, लय ऊन आहे. साईराम मंडळी, नाश्ता वगैरे केला, त्यानंतर आपण चालत चालत सुरुवात केली आणि आपण आता येऊन पोचलो आपल्या जेवणाच्या ठिकाणी. आता दुपारचे वाजले आहेत, किती रे वाजले जाईल? दुपारचे पण नाही, ऊन तेवढाच म्हणून वाटतं दुपार झाली. 10 वाजून 10 मिनटं झालेत. तर पुढं दिसतंय तो कसारा घाट आहे, म्हणजे हाच रोड आहे कसारा घाटाचा, पुढं घाट आहे. आणि इथं आपला स्पॉट आहे आजचा थांबण्याचा. मला दम ह्या कारणासाठी, म्हणजे दम लागायचं कारण माझा मेन म्हणजे तुम्हाला दाखवतो, थांबा मी. माझा फोड बघा किती मोठा आला आहे. सायराम सायराम. माझा फोड बघा गाईज आहे, बघा हे बघा, हे बघा, दिसतंय सायराम?
हो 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 हो.
आडवा आले, उभा आले. सायराम. आपले आवी काका 40+चे आपल्या टीमचे मेन.
बसला.
तो बसला, तो रिक्षाला आलाय. काका काय खाते? काका केक खाते आपला. सायराम काका.
बसला.
रिक्षाला बसून येतो हो ना, सांगतो मी पहिले नेवालो म्हणून. काय नाही, बाय कर तुला बाय. साईराम. चला, तुमची मुलाखत घ्यायची मला, चला मुलाखत घ्यायची तुमची, द्या ना मुलाखत. चला बसू, चला आपण आता. ही आपल्या काकाची थार आहे, बली काकाचीच.
ओम साईराम.
काका मला थारमध्ये नेणार आहे असं बोललंय जाताना. काय आपण आता कुठल्या आपल्या स्पॉटला, इथं आपलं जेवण आहे दुपारचा. आपण दुपारचं जेवण जेवणार आणि इथं समोर पुढं कसारा घाट आहे बघा, हा कसारा घाट आहे. कसारा घाट समजून जायचे आपण. बघा,
ओम
भेटू आपण तुम्हाला नंतर आराम केल्यावरती. माझा फोन नाही दुखतोय, बोर्डाचा काहीतरी मला बंदोबस्त करायला लागेल. तोपर्यंत बाय बाय. ओम साईराम.
पायी शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. ओम साईराम.
ओम साईराम.
बाबा तुझी पालखी आली ती घाटावर, पुढं आलाई कसारा घाट, शिर्डीची पाऊल वाट. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. न वाट पुढचा झेंडा पुढे का नेऊ, मागचा झेंडा फिरून पाहू, अन मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. ओम
साई सेवकालीला रथ बाबाचा सजविला, रथ साईचा सजविला, या जास्वंतीच्या फुला घाटा चढून वरती आला. तुम्ही शाही राम रे बोला, तुम्ही शाही राम रे बोला, रामाच्या हातात बाण, शाही भक्ताची हाय ती शान. एक बारी खाय नाही तर दोन बारी खाय, दोन बारी खाय नाही तर बारी बारी खाय, मावा कुल्फी खाई, पायी मावा कुल्फी खाई, पायी चालाया लागतय फार, पुढ आलाई कसारा घाट, ही वनाची आहे ती वाट. ओम साईनाथ. ओम साई.
ए उठव सगळ्यांना, उठव. तर सायराम मंडळी, आराम करून झाला आपला थोडासा. आता 12:15 झालेत. आता सर्व जेवायला घेतलाय, सर्व जेवायला पण बसले इकडे. हे बघा मंग्यादा जेवायला काय? ए मंग्यादा, ए मंग्यादा जेवायला काय?
आज व्हेरी गुड जेवण आपला, मुगाची डाळ, वांग, बटाटा, शेकटाचं शेंग, जिलेबी, पापड.
आणि स्वीट मध्ये जलेबी आहे काय स्वीट मध्ये?
स्वीट मध्ये जिलेबी.
ठीक आहे, आता मी पण आता जेवायला निवेदन बिवेदन दाखवले पूर्ण, निवेदन दाखवून झाले. आता जाऊ आपण जेवायला. दुसरा ब्लॉगर पण उठलाय, झोपलेला तो पण.
झोप झाली. Good morning.
चला आपण आता जाऊ जेवायला.
आज जेवण लवकर झालं पण 12:20.
कारण की आज घाट चढायचे 3 वाजता, दुपारी 3 वाजता घाट चढायला जायचे. जरा मोठा पल्ला आहे आजचा, घाटन देवीला जायचं आपल्याला. तुम्हाला नंतर भेटतो जेवण झाल्यावरती. Bye bye. Om Sairam. Sairam. इथं काय मेनू सायराम?
लाईट लाईट जेवण आहे आज, घाट चढायचं आहे ना.
हा, घाट आवाज काय गेलाय पण जास्त चाललाय का तू? मग काय हो सेवेकरी चालला होता का रे? काहीच. आता पण जरा घेऊया जेवायला. थांबा जरा.
आणि आम्ही वाढणारे आहोत.
100%.
उशिरा आले जेवणाला.
हाय गाईज.
आणि जरा दोन हातात पकडा, नाहीतर खाली पडेल.
ए जास्त दिला. ठीक आहे चल. हा बस.
साईराम.
भजिया पापड एकदम पापड घे प्रदीप.
और दादा ओम साईराम.
ओम साईराम. प्रदीप भाई इथे सगळं आयटम बघा ना, पूर्ण नका
बघा भजी, पापड, भात, लोणचं पण आहे.
लोणचं. आहे पण ते ठेवले वर पॅक करून.
हे बघा कोशिंबीर.
थांब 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 हे थांब हे.
सगळीकडे पसरले आहेत, एवढ्या ठिकाणी बसलेत, इकडं इकडं सर्व इकडं.
बारीक असल्यामुळे
पालखी इथे आहे. नाही ऊन कुठे सावली आहे. आम्ही इकडं. चला जेवायला सगळ्यांनी, आता तुम्हाला नंतर भेटू. ओय, ओय. जेवायचे. साईराम मंडळी, जेवण घेतलं आपण. हे बघा मुगाची डाल, भात, कोशिंबीर, पापड, जिलेबी आणि भजी. अजून लोणचायचा बाकी आहे. एकदम लाईट लाईट जेवण जेवायचं आहे. घाट सोडायचा आहे आपल्याला घाट. जेवायला सगळ्यांनी ओम साईराम. ते तीनदा झालेत आणि आपण आता निघालो जेवू बिवून आराम करून. कसारा घाट सोडायचा आहे आपल्याला. आपला सुरेश भाई आलाय, कमबॅक केलाय सुरेश भाईनी. मगाशी होता तो लाईव्ह वरती. आता कंटिन्यू नाही इथून, कंटिन्यू ना इथून, कंटिन्यू ना, ठीक आहे, चालणार ना, ठीक आहे.
कंटिन्यू.
चला साईराम, आता पालखी निघाल आपली. मला आता दाखवतो सर्व निघडते, नारळ बिरळ पडतील बाई. ओम साईराम, ओम साईराम. कसारा घाट आहे. आपली पालखी आता पोहोचली कसारा घाटाच्या पायथ्याशी.
नेरे ते shirdi padyatra आमचा चौथा दिवस. आज आम्ही सगळे पोहोचलेलो आहोत कसारा घाटामध्ये.
ओम साईराम. तर साईराम मंडळी, आपण पोचलो घाटनदेवीला. पालखी माझ्याकडे तुम्हाला व्हिडिओ करायला नाही भेटली. हे आता पालखी इथं आणून ठेवले, तर पालखी आहे. आता जस्ट पोचलो आणि काय नाही, आता दर्शन घेऊ आपण. हे बघा दर्शन घ्या घाटनदेवीचं. दर्शन घ्या.
घाटनदेवी माते की जय. दर्शन घ्या. सायराम आपलं दर्शन वगैरे घेऊन झालं घाटनदेवीला. आणि इथं म्हणजे हा मंदिर आहे, हे बघा. आणि इथं छोटासा आपला साईबाबांचा पण मंदिर आहे, दर्शन घ्या. ओम साईराम. मंडळी ओम साईराम. आपण पोहोचलो घाटनदेवीला आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष अनिलदादा पाटील हे आलेले आहेत आपल्या मंडळाला भेट द्यायला. तर काका, तुम्हाला काय बोलायचं, दोन शब्द बोला. उपाध्यक्ष, अध्यक्ष आहेत आणि उपाध्यक्ष आहेत.
आज आमच्या पालखीला 4 दिवस झाले. पाचव्या दिवशी आमचे अध्यक्ष साहेब आले, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
आणि
कारण त्यांचा थोडासा प्रॉब्लेम होता. पण आज आल्यावर आमच्या पोरांच्या चेहऱ्यावर आनंद.
हे बघा.
DJ Umesh.
तर सायराम मंडळी, आपण घाटनदेवीच्या इकडे डान्स वगैरे केला आणि आता आपल्याला मंडळाचे अध्यक्ष अनिलदादा पाटील यांनी आपल्याला नाश्त्याची सोय केलेली आहे रस्त्याला. तर काका धन्यवाद. ओम साईराम. दादा धन्यवाद. ओम साईराम. तर मंडळी ओम साईराम. आपल्याला बघा काकाने दिलेल्या प्रसन्न कॉर्नरची मिठाई. ओम साईराम काका, धन्यवाद नाश्त्याबद्दल. आता सहकार्य करत राहा कंटिन्यू. ओम साईराम. तर साईराम पब्लिक, आपल्याला ज्या अनिल काकांनी दिलेला होता नाश्ता आहे, हा नाश्ता आहे, लाडू आहे, हा काही प्रकारे मला माहिती नाही, ढोकला आहे, हे पण काय माहिती नाही. प्रशांत कॉर्नरची पेटी आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. ओम साईराम मंडळी, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये कोणत्या ना कोणत्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल पालखीच्या की आपण चालत असताना आपल्या पालखीमध्ये श्वान चालतो एक. तर हे बघा माझ्यासोबत कंटिन्यू चालतंय, माझ्यासोबत कंटिन्यू चालतंय. पुढे गेला, हे बघ गाडीच्या मागे गेले, दाखवतो. जिथून मी एकटं चालतोय कधीपासून तिथून माझ्यासोबत आहे तिथून.
आता आमचा पुढं हॉल्ट आहे, इथं लाईट दिसतात ना, इथं आता रात्रीचा मुक्काम आहे. पण जवळजवळ अर्धा किलोमीटर झाला असेल, 500 550 किलोमीटर झालं, किलोमीटर नाही 550 मीटर झाला असेल. सोबत श्वान, मी बोलवलं पण नाही काय नाही, सोबत चालतात. बघ इथं आपला हॉल्ट आहे, ही लाईट दिसते इथे, माझ्या मागून श्वान आलाय. ओम साईराम. तर साईराम मित्रांनो, आपण पोचलो आपल्या नाईटच्या हॉल्टला. आपण खूप म्हणजे खूप जमलो. घाटनदेवीला आपण नाचलो, डान्स केला बराच. आणि आता नॉनस्टॉप इथं पोचलो, म्हणजे नाश्ता केला काकांनी, आपल्या नाश्ता नव्हता अध्यक्षांनी नाश्ता वगैरे केला. आणि आपण आता नॉनस्टॉप पोचलो. हे बघा कालोख झाला, जेव्हा आपण नाश्ता करायला बसलो तेव्हा संध्याकाळ होती, उजेड होता. आता रात्रीचे संध्याकाळचे 7 वाजून 7 मिनटं झालेत आणि आपण आता पोचलोत हॉल्टला आपल्या. हे बघा सर्व गाड्या आहेत माझ्या मागे, मी लास्ट डेटवरती होतो. साईराम, ओम साईराम.
पोचलो आता आम्ही सुखरूप आमच्या होल्टवर.
सुखरूप. पाय दुखतात का?
पाय दुखतात भरपूर, पण साईबाबांची कृपा, त्यांनी आम्हाला पोचवले होल्टपर्यंत, पुढे पण आम्हाला चालवणार.
पण सांगणार कृपा आहे, त्यांनी पोचवलं आपल्याला 100%.
ओम साई.
ओम साईराम, साईराम, साईराम. आपण जरा आता
पोचल्यावर
जरा बघा, बघा असं असतंय पोचल्यावरती.
साईराम बघा कशी पोचल्यावर अवस्था असते. बॅगेसाठी सर्व मेहनत करावी लागते.
या 10 दिवसात आपल्याला समजतं आपण जमिनीवरती राहायला लागतो, आपल्याला कधी पण हवेत नसतं राहायचा.
Struggle struggle.
Struggle समजतो आपल्याला. स्वतःचे कपडे स्वतः धुवा, स्वतः अंथरून करा. या दिवसात आपल्याला माज नसतो करायचा, या दिवसात आपल्याला स्वतःची. हा. ओम साईराम. तर साईराम मंडळी, आपण पोहोचायच्या आधी आपली बॅगा सर्व इथं लावून ठेवल्या आपल्या भावसांनी. आपले पुढे आलेले जरा आंघोळ इंघोळ करून फ्रेश झाले ते पूर्ण. असं असं हा, ते आंघोळ इंघोळ करून फ्रेश झालेत. मी आत म्हणजे मी पोहोचून 10-15 मिनिटं झाली, जरा आराम करत होतो. आपली बॅग सर्व सर्व तयार करून ठेवलेलं आपल्याला. तर आपण मग जाऊ फ्रेश व्हायला, आंघोळ इंघोळ करू, नंतर तुम्हाला भेटू आरतीच्या टायमाला. ओम साईराम. साईराम. फ्रेश वगैरे झालो आपण आणि आता आरतीचा टाईम झालाय. तर आरतीला सगळ्यांनी, आजची वस्ती इथं साई कुटीरला आहे, जास्त थंडी आहे आज, सगळ्यांनी आरतीला या. साईनाथ महाराज की जय.
भय निवारी आरती साई बाबा. झाली लोटांगण वंदीन चरणम प्रमेय लिंगिन अनंत पूजन भावे वाले. तर सायराम, आपण कसारा घाट पूर्ण चढलो आणि घाटनदेवीचं मंदिर म्हणजे दर्शन वगैरे घेतल्यानंतर घाटनदेवी क्रॉस करून आपण आता आलो आपल्या नाईटच्या हॉटेलला. आता आरती वगैरे झाली, फ्रेश वगैरे झालो, आरती झाली. आता आपण चाललो जेवायला. जेवायला आज आहे मशरूमची भाजी आणि पिठलं भाकरी आहे. आणि थंडी एवढी आहे ना, काल लय म्हणजे लय बेकार थंडी आहे. असं घाट सोडला तर अशी एवढी थंडी लागते ना, ओव्हर थंडी आहे. तर जाऊ आपण आता जेवायला. मला जेवताना भेटतो, तोपर्यंत बाय बाय. ओम साईराम. तर साईराम पब्लिक, जेवायची सुरुवात झालेली आहे. तर बघा, आपला शंकरदादा जेवण वाढतंय आणि संतोष दादाच बोललो की आणि सर्व जेवायला बसलेत. जेवायला सर्वांनी. हे बघा, आपलं ताट वाढतंय बघा, जेवायला सगळ्यांनी. मंडळी, ही आहे कसली भाजी रे? मशरूमची ना? मशरूमची भाजी, पिठला भाकरी. बघा, आपल्यासोबत आज नको प्रतीक भाई पण आहे आज पहिल्या झेंड्याचा मानकरी. सर्वांनी जेवायला या. सगळी पब्लिक इथं जेवायला बसली आपली. साईराम. ओम साईराम मंडळी, आपलं जेवण वगैरे सर्व झालंय. आता जाऊ आपण झोपाची तयारी करू. हे बघा कसं मला बघतंय.
तर आपण जाऊ आता झोपायला. लय म्हणजे लय थंडी आहे, ओव्हर थंडी आहे. कसारा घाट क्रॉस करायला पण आता लय थंडी लागली, लय थंडी चालू आहे आता. तर जाऊ आपण आता झोपायला आणि ब्लॉग एंड करू. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओम साईराम.